नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushipradhan Shetkari या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. येणारे हवामान अंदाजचे व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर दिसून जातील. तब्बल एक आठवड्यानंतरनं मान्सून पुण्यात आजपासून पुढील तीन दिवस येलो अलर्ट जारी केलेला आहे. पुण्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पुण्यात वीस जून ते तेवीस जूनपर्यंत पावसाची शक्यता असून घाटमाथ्यावर पावसाचा जोर अधिक आहे. दरम्यान शेतकऱ्यांनी पुरेशा पावसाची वाट पाहून पेरणी करावी असं आवाहन हवामान विभागाने केलेले आहे. तसेच पर्यटनासाठी बाहेर पडणाऱ्या पर्यटकांना देखील इशारा देण्यात आलेला आहे. राज्याच्या विविध भागात जोरदार पावसाचा इशारा आज वर्तवण्यात आलेला आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज राज्यातील विविध भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. यामध्ये पालघर, ठाणे, रायगड आणि मुंबई जिल्ह्यातील काही ठिकाणी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान पुढील चोवीस तासांसाठी मुंबई शहर आणि उपनगरात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मुंबईत पहाटेपासूनच पावसाची रिमझिम पाहायला मिळत आहे, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण तयार आहे. मुंबईसह पालघर, ठाणे, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागात मुंबईच्या हवामान खात्याने येलो अलर्ट जारी केलेला आहे. विदर्भातही आज पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे.